अय, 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 अगं उठ ना बाई, स्वयंपाक बनवायचं नाही का आज खायला? जेवायचं नाही का?
बोलायचं की जरा दम आहे का नाही? त्या बाळ दुखायला मम्मी घेऊन बसली तिला तर.
हा, काय दुखायले?
बाळ दुखायला मम्मी घेऊन बसली बाळ.
बाळ दुखायले का? कुठं दुखायले दाखव बरं. काय दुखायले?
काय माहिती बाबा.
हं, झोपलंय का? काय दुखायले का बाळाचं?
काय दुखायली किंवा किरकिर करायली, रडायली नुसती.
रडायली का?
दवाखान्यात जायचं कळत नाही तेवढं.
दवाखान्यात जायचं. ते बाळाचं दुखायला आणि तुला तर काय नसते, तोंड तसलं वाकडच करा द्यावं. दवाखान्यात नेलतं का?
पाजलीत की औषध.
हा का, पाडलेत का आता? दीदी कुठे गेली?
दीदी असं तिकडे जेवायली असं.
हा, जा, त्याला काय चहा प्यायचं नाही, जा जेवर चहा बनव मला, जा.
मग आपल्याला माहित नाही का?
विचार दवाखान्यात द्यायचं का उद्या मग?
तिला म्हणलं स्वयंपाक करत, बाळा दुखायली तर बसली मोबाईल.
बसली घेऊन तर कळत नाही का?
मी काय काय करायचं रे? करते जरा दम खा.
बिचारायचं. बोललं की नाही सकाळपासून?
बोल नाही रे, किरकिर करायले.
किरकिर करायले का?
हम्म.
हां, कसं काय का अचानक दुखायले?
अचानक दुखायली, रडायली उगाच.
कसं पण घेतोस की तिला तू.
पप्प्या घेऊ नका म्हणलं तर इबर पप्प्या घेता, कसं बी घेता, उलट्या
मी घेतलंय का तू?
आलं की पाय धुत नाही काय नाही, येते तसंच घरामध्ये तोंडवरी करून कुठं पण गेल्यावर.
मरणाचं.
हो, तर माझ्यावरच आणलीस का?
मग
पप्प्या घ्यायला त्या लेकराच्या, कसं बी घेते तर.
कसं पण घेतोस की तिला.
माझ्यामुळे झाले का?
मग कोणामुळं?
कुठे गेली ती दीदी?
दीदी आहे तिकडे बसली आहे.
हम्म.
जाग बाय, स्वयंपाक कर जा पळ.
जा उठा, बाळा घेऊन बसते, दुखायले.
जा, बाळाला घेते.
दमच आहे ना, किती वाजले? आता 7 वाजले तर करते ना मग.
काय 7 वाजले तर? मग कधी 10 वाजता करते का?
जा हाय भाकर खायला जाऊन खा.
इबर बसती मोबाईल बघत.
करते मला पण 5 मध्ये हिरवाय लागलं या.
पोरी घ्यायच का काय रे तू? लेकराचं दुखायले. औषधं पाजले ना त्याला?
हम्म.
हम्म.
वाजलेत की औषध.
झोपलं का आता?
झोपायली.
उठकी.
अरे करते रे, जरा दम आहे का नाही?
कधी काय तुला पटते बाडे, कधी उठत?
अरे बाबा दम रे, हाय रे स्वयंपाक का डोकं खायला, फक्त भाकरी थापायची का?
शहाणी आहेच गे बाई. बिचाराचं कधी नाही ते दुखायल्या.
तिला शंभर सांगते पप्पा की जण कुठं बाहेर गेला तर पाय धुवून येत जा म्हणून, तेवढं नाही.
कसं बी उचलीत आहो, काय आहे रे? काय थांब थांब नीट.
आली का पोरगी? काय दुखायले या पोरीचं? हा हा, काय ते किरकिर करायली?
काय नाही दुखायलं, रडायली, किरकिर करायली रे. हा.
हा. औषध पाजले का मग?
पाजले तर औषध, किरकिर करायली नुसती.
खीर खीर करायली होय.
नीट असं घेतलं तर तिला कसं पण घेतं या तोंडवरी करून.
त्याच्याकडे काय आहे ग? ती चिडायला लागली आणि लेकराकडे काय आहे? आता रडायला त्याला काय करावं? तसलं बघ ना डोळे मोठे मोठे करून. बघ कशी पप्प्या घेते तिच्या.
पप्प्या घेऊन नको ग, त्यानं तर उलटायला लागलं या.
तिला सांगितलं कळतच नाही.
बघ की लेकराचं दुखायला आणि पप्प्या
पप्प्या घ्या तर उलटायली.
जा मग, जा उठ, स्वयंपाक कर, मी घेतले.
घ्यायली तिच्या.
कर नाही तर बसतीस मग काय करायचं?
काम करायचं म्हणलं की नगच वाटतंय तिला.
आता मुदाम घेऊन बसली बघ लेकराला, स्वयंपाक कर म्हणलं म्हणून.
ते तेवढंच पाहिजे की, आणि पुन्हा पप्प्या घ्यायच्यावरून दुखायले तर.
मग मी काय काय करायचं गिळाना मार घेतलं नाही तर लेकराला.
म्हणजे आता आता तिला वाटायलंय मम्मीने स्वयंपाक करावा आणि मी निवांत बसावं बाळाला.
दिवाय दवानी बोल, पोरगी उठन दचकून.
जाय ग तू थाप भाकरी करा.
काम मी करू, मी नसते करीत, तुझं तू कर.
असं आहे का नाही?
तू मोठी आहेस का मी मोठी आहे?
खातीस कसं?
मी नसते करीत.
काय सांगालीस मग मला?
जा तिकडं, भाकरी कर.
नाही मी करणार.
नाही मी करणार मग.
आहे का मुक्या घेऊ नका.
करा करा, दाखवून पप्पी घेऊ नको तिची, दुखायले.
तापण आली काय तिला?
हम्म.
गरम लागायला.
गरम लागायले नुसतं.
हा.
किरकिर करायला लय.
हम्म.
पप्पा कुठे गेली?
काय माहिती मला कुठं गेले गेले असतील गावात.
दवाखान्यात यायचं का मग?
न्यायचं दवाखान्यात तिला.
सकाळी सकाळी आता.
आता राहिले ना, झाले ना कमी ताप?
औषध पाहिजेत ना आता रात्रीची.
हम्म.
कसं बी घेते ती इळभर तिला कुणी बी.
तर मित्रांनो बघा, आमच्या बाळाचं दुखायला आज बिचारी आज पोरगी इरबळ कालवा रडायली सारखं, 5-5 मिनिटाला सरा रडायली आणि उलट्या करायली या. तर जाणार नाही 2 दिवसामध्ये आमचं बाळ पुढच्याला, आमच्यापाशी नाही कोणी.
त्यांच्या त्यांच्या गावाला चाललंय आता.
हा.
मी म्हणत होतो की दिल्या जा आता. आता गेल्यास काय करणार ह्याच्या?
आमचं बाळ पुरा कोणी नाही पप्पी घ्यायला आम्हाला.
तिकडे ये बघा माझ्याकडे बरं झालं गेले तरी मी.
हं.
जा भाकरी थाप खायला काय ना खायचं येडा नुसतं.
तिकडे जातो ना पुन्हा.
जा बाय, भूक लागली मला.
उठान ती पोरगी कालवा करू रोखलंय.
तिला झपके तर.
झपके ते पाहिजे तिला.
बघ की लेकराच्या नादानं बसती या.
आणि तसं नको का करू, ऐक जा सांगितलेलं.
हा.
स्वयंपाक करायला सांगितलं की पोरीला घेऊन बसती मुदा.
दुखायले ग.
मम्मीचं दुखायले, करावा स्वयंपाक, तसलं नाही येत तिला.
आज लय शांत बसली, पर रोज लय जरा खेळत होती भारी.
सकाळ बोलली बी नाही. सकाळी पप्प्या घेऊन गेलो मी कळंबला.
हा, कळंबला गेला जा आणि आला आला तसा ना पाय पण नाही तुले.
वरडू नको.
काय धुवून आणता की लेकरू पाय.
काय धुतलाय विचार.
हा नाही आता इकडे दी.
ए गबस, सोड.
जा साहेब कर.
दी इकडे कर स्वयंपाक.
मच्छर बोलत असं बघ.
हा, सोड.
जा बाहेर नाही खेळू लागा.
मला गबस घेऊ दे थोडं.
सोड की.
गबस आहे, उठ आणि शांत बस, दुखायली आधी.
तुमच्या भांडणात लेकराला उठवा तुम्ही झोपेतून.
मान धर की जरा नीट अशी.
माझ्या बसत नाही मांडी.
किती महिन्याचं आहे का ती?
तिसरा महिना लागला की तिला.
तिसरा लागलाय का?
22 तारखेपासून.
हा. झालं मला जन्माला वेगळी दिसत ती, आता चांगली दिसायली आहे.
बारकी होती तेव्हा 2 किलोची होती.
रविवार जाणार आहात का ग?
हा, परवा दिवशी जाणार होता आम्ही परवा दिवशी.
रविवार.
मावशी आहे म्हणे. आणि दाबतो ना अजून.
किती भाली आहे माझी बाई.
गपना राहू दे, तसं करू नको. झोपली म्हणलं तर तशीच करायली बाई बाई करून.
उठणार नाही का पुन्हा?
स्वयंपाकाचं बघ म्हणलं तिथंच लागली बाय बाय करायला.
मम्मी उठितली तू सरक तिकडे.
दिवसभर बसती मोबाईल बघत आणि आता घेतलं की आली लगे पळत.